आणि आता बातमी कालच्या निकालानंतरच्या संघर्षाची. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना कोणाची याबाबत दिलेल्या निकालावरून आरोप प्रत्यारोप रंगलेत. मात्र टीका करताना ठाकरेंच्या शिवसेनेनं वापरलेल्या भाषेबाबत सत्ताधाऱ्यांकडनं आक्षेप घेतले जात आहेत. त्यामुळे संजय राऊत, आदित्य ठाकरे हे अडचणीत येण्याचे चिन्ह आहेत. काय आहे हे प्रकरण, बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
त्यांची अवस्था इटलीतल्या मुसोलिनीसारखी झाल्याशिवाय राहणार नाही. Mark my words.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हरिश्चंद्र म्हणायचं. हरामखोरांना हरिश्चंद्र म्हणण्याची पद्धत महाराष्ट्रात नाही.
फासावर लटकवले तरी चालतील, पण आमची लोकशाही आणि आमचं बाबासाहेबांचं संविधान आम्ही मारू देणार नाही.
एकनाथ शिंदेंच्या बाजूनं निकाल लागल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांवर जोरदार निशाणा साधला. खासदार संजय राऊतांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलनं घणाघात केला, तर आदित्य ठाकरे यांनी सुद्धा हल्लाबोल चढवला. पण नार्वेकरांवर टीका करताना आदित्य ठाकरे आणि संजय राऊतांची जीभ घसरल्याचं बघायला मिळालं.
भारतीय जनता पक्षाचे एक स्वप्न होतं गेल्या काही वर्षापासून की बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना या महाराष्ट्राच्या मातीतून उखडून फेकू, हे गुजरात लॉबीचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम घटनात्मक पदावर बसलेल्या एका मराठी व्यक्तीने केलंय आणि मराठी माणूस या महाराष्ट्राला त्याला क्षमा करणार नाही. त्यांची अवस्था इटलीतल्या मुसोलिनीसारखी झाल्याशिवाय राहणार नाही. Mark my words.
हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला, तर ह्यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही. जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्त्वाचा आहे, मला वाटतं आज पण आत्ता रीडिंग चालू आहे. जास्तीच्यावर बोलण्यापेक्षा एकच महत्त्वाचं याच्यात, हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणाऱ्या 2024 मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली, घाणेरडं राजकारण लेजिटिमाइज झालं, खोक्यांचं राजकारण लेजिटिमाइज झालं, तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचं आहे, हे स्पष्ट होईल.
याच टीकेमुळे आदित्य ठाकरे आणि संजय राऊतांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. असंसदीय भाषेमध्ये वक्तव्य केल्याचा आरोप भाजप आमदार राम कदमांनी केला. त्यामुळे आदित्य आणि संजय राऊतांविरोधात हक्कभंग आणण्याची तयारी करण्यात आली आहे.
तुम्ही स्वतःच्या चुकांचा दंड भोगताय आणि त्याचं पाप, त्याचं खापर तुम्ही महाराष्ट्राच्या विधानमंडळावर थोपवाल.
विधानसभा अध्यक्षांच्या बाबत तुमची आक्षेपार्ह विधानं हा केवळ अध्यक्षांचा अवमान नाही आहे, तर हा महाराष्ट्राच्या गौरवशाली विधिमंडळाचा अवमान आहे, महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेचा अवमान आहे, कारण ते विधिमंडळ त्या 12 कोटी जनतेचा आवाज आहे. म्हणून मी आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव विधानमंडळात मांडणार आहे.
असंसदीय शब्दांचा वापर राऊतांकडनं झाला, आदित्य ठाकरेंकडनं झाला. म्हणून मी मगाशी म्हटलं, <clears throat> न्यायपीठ तुम्हाला निकाल देईपर्यंत तुमचा विश्वास आहे आणि <coughs> न्यायपीठाचा विश्वास मेरिटवर तुमच्या विरोधात गेल्यानंतर तुम्ही जर त्यांच्यावरती अशी असंसदीय भाषेमध्ये, अवमानास्पद भाषेमध्ये तुम्ही ही टीका करता, ही गैरलागू आहे. आणि म्हणून मी कालच मत व्यक्त केलेलं आहे की त्यांच्यावर निश्चितपणानं हक्कभंग विधानसभेत आणावा लागेल. माननीय राम कदम साहेब जसं म्हटले तसं हक्कभंग आणण्याच्या दृष्टीनं आमची कार्यवाही सुरू झालेली आहे.
एकीकडे राज्य सरकार हक्कभंग आणण्याच्या तयारीत असताना संजय राऊत आपल्या विधानावर ठाम आहेत, तर कोणत्याही कारवाईला सामोरं जाण्याची तयारी असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हरिश्चंद्र म्हणायचं. हरिश्चंद्राला, हरामखोरांना हरिश्चंद्र म्हणण्याची पद्धत महाराष्ट्रात नाही. आम्ही हरिश्चंद्राचे भक्त आहोत, श्रीरामाचे भक्त आहोत, आम्ही सत्यवचनी आहोत, आम्ही सत्य मानणारे आहोत. आणि चोरांना चोर आणि ढोंगाला ढोंगी म्हणण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे. भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या गुलामीच्या बेड्या ज्या आहेत त्या तशाच ठेवाव्यात, महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवू नये.
मला वाटतं फासावर जरी अटकवलं तरी चालेल, पण आमच्या देशासाठी आम्ही फासावर जाऊ. जे मुळात घटनाबाह्य आहेत, अध्यक्ष देखील त्यांची निवड पण घटनाबाह्य गद्दारांनी केलेली आहे. ट्रायब्युनल म्हणून आम्ही बोलतो त्यांच्यावर, ट्रायब्युनल बोलू शकतात. आणि मुख्य म्हणजे या गोष्टीसाठी फासावर लटकवलं तरी चालतील, पण आमची लोकशाही आणि आमचं बाबासाहेबांचं संविधान आम्ही मारू देणार नाही.
महाराष्ट्रात गेल्या 4 वर्षांपासून राजकारणात धुळवडीचा कार्यक्रम सुरू आहे. सत्ताधारी असो अथवा विरोधक, कोण कुणाबद्दल काय बोलेल याचा काही नेम नाहीये. मुलूख मैदान तोफांनी राजकारणातील सभ्यतेचे किल्ले पार उद्ध्वस्त करून टाकलेत. आपली लोकशाही कुठे चालली आहे असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.